राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
दुर्लक्षित व वंचित भागाच्या विकासासाठी नवतरुणांनी विकास क्रांती सेनेची स्थापना केली आहे. या दुर्लक्षित भागाच्या विकासासाठी विविध मागण्या त्यांनी केल्यात. या मागण्यांसाठी विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून भव्य पायी मोर्चा काढला असताना त्यांनी बुधवारी रात्री कोतूळ गावात मुक्काम करत सकाळी कोतूळ गावात जनजागृती करत भव्य सभा घेतली. यावेळी कोतूळ गावासह परिसरातील गावकऱ्यांनी विकास क्रांती सेनेने केलेल्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या यासाठी विकास क्रांती सेनेच्या पायी मोर्चात सहभागी होत पाठिंबा दिला आहे. विकास क्रांती सेनेने दिलेल्या मागण्या पूर्ण न झाल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन उभे करणार असल्याचा इशारा विकास क्रांती सेना अध्यक्ष भगवान दादा काळे, कार्याध्यक्ष संतोष फापाळे, समन्वयक सतीश फापाळे, किसन भोईटे, गणेश गाडेकर, राहुल लांडे, बी जे देशमुख, रमेश काका देशमुख, राजेंद्र देशमुख, सीताराम देशमुख, प्रदीप आरोटे, धनंजय देशमुख सह आदी ग्रामस्थांनी दिला आहे. Bureau report, Maharashtra Shahi news, Kotul.
विकास क्रांती सेनेचा विजय असो.
साठी दळणवळण चांगलं पाहिजे. म्हणून आज आपल्या तालुक्यातील चारही राज्यमार्ग व्यवस्थितरित्या सुधारले पाहिजे, त्यांचा विकास झाला पाहिजे, त्यानुसारच त्याचे काहीतरी कायापालट होईल. आणि जर आमचं हरिश्चंद्रगड असेल, कळसुबाई असेल, भंडारदरा असेल, साम्राज्य असेल, रंधा फॉल असेल, या जर विकास कामाचं पर्यटन जर स्थळ झाले, व्यवस्थित पर्यटनाला जर वाव मिळाला तर आमच्या मुलामुलींना काम मिळेल. त्यानुसार आमच्या आज इथं व्यापारी पेठेतून अर्थकारण जास्तीत जास्त मजबूत होईल. यासाठी सर्वांनीच एकत्र आलं पाहिजे. आणि एकत्र येण्याचं कारण असं आहे, खरं सांगतो की आज आम्हा आम्ही ज्यावेळेस पुलाची निर्मिती केली, कोतुळमधला पूल हा एकशे एक कोटीचं सुप्रमा मंजूर केली. लोक म्हणायचे हे चार पाच पोरं आहेत, हे काय करणार आहे, पण जेव्हा गाव उभं राहतं, गावाचे लोक त्यांच्याबरोबर उभं राहतात, त्यावेळेस तो कायापालट निश्चित होतो. म्हणून आज तर तुमच्या सगळं काल खुद्द बीजे साहेब बेलापूर ते ब्राह्मणवाड्यापर्यंत चालत आलेत, म्हणजे अधिकाऱ्यांना कळतं की पुढच्या दृष्टीने ह्या विकास कामांचं महत्व काय आहे, म्हणून त्यांनी तुम्हाला जी स्फूर्ती दिली. त्याचबरोबर राजू पाटील असतील, सीताराम पाटील असतील आमचे, यांनी ते जे नियोजन तुम्हाला करून दिलं, या सर्वांचं पुन्हा एकदा या निमित्ताने मी हार्दिक स्वागत करतो. आणि कोतुळ पंचक्रोशी तुमच्या बरोबर या निमित्ताने संपूर्ण उभी राहील अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकोले तालुका हा खरं तर अर्ध्या महाराष्ट्राला पाणी पुरवणारा तालुका आहे आणि अकोले तालुक्यातलाच भूमिपुत्र या ठिकाणी पाण्यापासून कायम वंचित राहिलेला आहे. आमच्याकडे एक छोटंसं धरण झालं की त्यावरती दहा जण लोक खालच्या दुसऱ्या तालुक्यातले या ठिकाणी हक्क गाजवतात, नळ योजनासाठी तुमच्या कॅनलसाठी पाणी मागतात, हक्क गाजवतात, शासन दरबारी त्यांचे त्यांचे नेते त्या ठिकाणी बाजू मांडतात, कॅनलचे कॅनल मंजूर होतात, रोटेशनचे रोटेशन मंजूर होतात, नळ योजना मंजूर होतात, परंतु तालुक्यातल्या भूमिपुत्राला तुम्ही या ठिकाणी दोन घोट पाण्याचे देण्यासाठी इतकी वणवण करावी लागते, एवढे मोर्चे काढावे लागत असतील तर या ठिकाणी राज्यकर्त्यांना जागा करणं आपली काळाची गरज आहे असं मला नक्कीच वाटतं. काल ब्राह्मणवाडामध्ये या ठिकाणी सभा होत असताना तेथील सरपंचांनी देखील एक वक्तव्य केलं आज या ठिकाणी आपण बघितलं असेल तर विजय साहेबांनी देखील एक वाक्य वापरलं, मोठ्यामधून देखील राज्यकर्त्यांनी देखील त्या ठिकाणी सरपंचांनी, पंचायत समिती सदस्यांनी एक वाक्य सांगितलं की या लोकांना जर आपल्या मूलभूत प्रश्नांची जाणच नसेल तर यांच्यासाठी मतदान करायचंच कशाला, तो कोणत्याही पक्षाचा असो. जर या लोकांनी आपल्याला आपल्या मागण्या मागणार असतील तरच आपण या ठिकाणी बूथ लावू आणि इलेक्शन होऊ देऊ, अन्यथा आपण या इलेक्शनवरती देखील बहिष्कार टाकला पाहिजे असे माझे मत आहे. आमच्या पोटापाण्याचे प्रश्न, आमच्या पोटापाण्याच्या गरजा जर तुम्हाला दिसत नसतील तर आपण यांच्यासाठी आणि यांचे झेंडे आपण किती दिवस खांद्यावर मिरवणार आहोत? अतिशय मूलभूत असलेला प्रश्न आपला रस्ता आणि पाण्याचा आहे, रेल्वे स्टेशनचा आहे की आपण या ठिकाणी अकोल्यापासून निघाल्याच्या नंतर आपण पहिल्यांदा जर नगर पुणे या ठिकाणी जायचं असेल तर आपल्याला बोट्यावरून जावं लागतं आणि बोटा जर रेल्वे स्टेशन झालं तर त्या ठिकाणी गाडी पार करून आपण सहज पुण्याला जाऊ शकतो, सहज या ठिकाणी आपण मुंबई पुण्याकडे जाऊ शकतो. तर बोटा हे रेल्वे स्टेशन झालं पाहिजे ही आपली दुसरी मागणी आहे. आणि खरं तर आपण आमचा जो पठार भाग आहे वरचा, तो घारगावचा काही पट्टा असेल किंवा या ठिकाणी ब्राह्मणापर्यंत वरचा पट्टा असेल किंवा कोतुळगाव असेल, या ठिकाणी तालुक्याचीच आपण नवीन तालुक्याची निर्मिती आपल्या भागामध्ये व्हावी ही आपण या ठिकाणी मागणी करतोय. खरं तर एक पेसा पेसा ऐकत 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 अतिशय आपण दुरावस्थेकडे चाललेलो आहे. पेसामध्ये आपल्या ग्रामपंचायती गेल्या, आपल्या या ठिकाणी भाग गेले, परंतु लोकसंख्येच्या अभावी आपल्याला ते योजना पण मिळत नाही. मग आम्हाला तुम्ही आदिवासी तालुका म्हणता, आदिवासी तालुक्याच्या योजना आम्हाला लागवता, परंतु आदिवासी तालुक्याच्या कुठलीच योजना खरं तर या मुळाच्या पलीकडे सरकतच कशी नाही हीच गोष्ट आम्हाला कळत नाही. पाचशे साडेपाचशे कोटीचा निधी या ठिकाणी आमदारांकडे येतो, परंतु आमच्याकडे तोंडाला पाणी पोचल्यासारखे दहा दहा लाखाचे सभामंडप दिले जातात आणि त्याच्यावरतीच आम्ही विकास पुरुष विकास पुरुष म्हणून किती दिवस ओरडणार? आमचे मूलभूत प्रश्न, पोटा पाण्याचे प्रश्न कधी मार्गी लागणार? सभा मंडपामध्ये एकच वर्षातून एकच दिवस यात्रा असते आणि आमच्या भावना तेवढ्या तीव्र आहेत की आमच्या मंदिरासाठी आम्ही एक दिवसाचा सभा मंडप नक्कीच मंडप उभा करून त्या ठिकाणी कार्यक्रम करतोय. परंतु या ठिकाणी खरं तर या राज्यकर्त्यांनी आपली मानसिकता ओळखली आहे, या राज्यकर्त्यांनी राज्यकर्त्यांनी आपली भावनिकता ओळखली आहे, आपली धार्मिक भावना यांनी मनामध्ये धरून आपली धार्मिक भावना यांनी ओळखून आपल्याला येडं बनवण्याचं काम खरं तर आतापर्यंत सर्वच राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. तुमच्या मंदिराला एक सभा मंडप द्यायचा, त्याला तीन फुटाचं मोठं नाव द्यायचं आणि वर्षभर ते नावच आपण वाचत बसायचं, ही टेक्नॉलॉजी त्यांनी वापरलेली आहे. खरं तर सभा मंडप हा विकास नाहीच. सभा मंडपाच्या विरोधात आम्ही नक्कीच आहोत. तुम्ही सभा मंडपाच्या ऐवजी शाळेच्या खोल्या आम्हाला द्या, आमच्या तुम्ही शिक्षणाच्या व्यवस्था चांगल्या करा, आम्हाला दवाखाने द्या, आपल्या आरोग्याच्या तुम्ही गोष्टी बघा, तुम्ही या ठिकाणी आपल्या सरकारी दवाखान्याची अवस्था बघा, कोणी त्या सरकारी दवाखान्याकडे फिरकतं का तरी? या ठिकाणी मोठे मोठे हॉस्पिटल आज आपण संगमनेर तालुक्याच्या बाजूला जाऊन बघा, आपला सगळ्यांचा ओढ कायम तिकडेच असतो. एस एम बी टी ला आपण जातो.
या दवाखान्यामध्ये जाऊन आपण आपले उपचार करतो. आणि मग एवढा मोठा तालुका असताना आणि खरं तर आदिवासी तालुका म्हणून विशेष निधी असताना देखील एवढी दुरवस्था काय आहे? काय ही परिस्थिती आहे रस्त्यांची आहे, काय या ठिकाणी आरोग्याची परिस्थिती आहे, काय शिक्षणाची परिस्थिती आहे? अतिशय बिकट आणि हलाखीची परिस्थिती असताना राज्यकर्ते जर आपल्याला फक्त सभामंडप तोंडाला चिटकून आपल्याला जर बघवत असतील तर आपल्याला यांना थांबावं लागेल. आणि येत्या काळामध्ये आपण आपल्या प्रश्नांसाठी जर जागरूक झालो नाही तर आपण या गुलामगिरीमध्ये आहोत या गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आम्ही विकास क्रांती हे नाव याच्यासाठी ठेवलं की ज्यावेळेस भगतसिंग राजगुरूंनी क्रांती केली त्यावेळेस खरं तर आपण पारतंत्र्यात होतो आणि आजही आपण खरोखर पारतंत्र्यातच आहोत.
संवेदनशील आणि अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेल्या अशा मागण्या आहेत. खरं म्हणजे देशाच्या विकासामध्ये दळणवळणाचं साधन हे अतिशय महत्वाचं असतं आणि मग त्याच्यासाठी सिन्नर जुन्नर हा जो रस्ता आहे हा राज्यमार्ग मोठा झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या अकोले तालुक्याच्या वैभवामध्ये त्याची भर पडणार आहे. अकोल्यामध्ये अनेक असे पर्यटन स्थळं आहेत. कळसुबाईचं शिखर असेल, भंडारदरा धरण असेल, पट्टा किल्ला असेल, अनेक पर्यटक या जर हा रस्ता मोठा झाला, राज्यमार्ग मोठा झाला तर अनेक पर्यटक आपल्या अकोले तालुक्यामध्ये येतील आणि अकोल्याच्या विकासामध्ये, अकोल्याच्या वैभवामध्ये भर पडेल. दुसरी त्यांची जी मागणी आहे की आता नाशिक पुणा हा जो रेल्वे रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे, खरं म्हणजे आपण रेल्वेचा प्रवास अतिशय स्वस्त असतो. रेल्वे ही दळणवळणाचा अविभाज्य असा घटक झालेला आहे. मग सिन्नर जुन्नर हा मार्ग अकोले तालुक्यातून गेला पाहिजे, मोठ्याला रेल्वे स्टेशन झालं पाहिजे, जेणेकरून अकोले तालुक्यातील जनतेची, कोतुळ परिसरातील जनतेची अतिशय पुण्याला जाण्यासाठी चांगली सोय होईल. ही त्यांची अतिशय चांगली अशी मागणी आहे. त्यांनी ज्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत, हा मोर्चा त्यांनी आठ जानेवारीला पायी मोर्चा काढला, उद्या त्याचा तहसील कार्यालयावर त्याचा शेवट होणार आहे. या तरुणांनी या मोर्चामध्ये हिरारीनं भाग घेतलाय, पायी मुक्काम करीत आज आज कोतुळमध्ये आलेले आहेत. त्यांचा मी कोतुळकरांच्या वतीनं स्वागत करतो आणि कोतुळकरांना आवाहन करतो की आपण उद्या यांच्या या मागण्यांसाठी जो पायी मोर्चा काढलाय तहसील कचेरीवर सर्वाधिक नागरिकांनी सहभागी होऊया. हे सरकार संवेदनशील सरकार आहे. भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आपण ज्या भावना पोहोचवलेल्या आहेत त्या निश्चितपणानं हे सरकार त्याची दखल घेईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा कोतुळकरांच्या वतीनं क्रांती सेनेनं जो मोर्चा काढलाय, पायी मोर्चा काढलाय, त्याला मी कोतुळ ग्रामस्थांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पाठिंबा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
दळणवळणाची किती महत्वाचे मुद्दा असतो याचं त्यांना जाण झालेली आहे. आणि या दळणवळणामुळेच खऱ्या अर्थाने आपलं ग्रामीण भागातील जीवन उंचावत असतं. त्यावेळेला रस्ते हे दुपारी काही मोठे होतात, चांगले चांगले होतात, त्यावेळेला दळणवळण आपोआप वाढतं आणि मार्केटही वाढतं, परिणामी शेतकरी आणि व्यापारी सगळे खुशी होतात. आणि ही नेट ओळखून या तरुणांनी आपल्याला साथ दिली, आपण देखील त्याच्यामध्ये साथ त्यांना साथ देणार आहोत. जरी सरकार कोण आपलं जरी असलं तरी आपण आपल्या कामासाठी आधी आपल्या घरासाठी आपल्या भागासाठी आपण झगडलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मी दोन शब्द बोलणार आहे. आज खऱ्या अर्थाने जर हा राजमार्ग जर पाहिला, ब्रिटिशांच्या काळातला जर तुम्ही इतिहास नकाशा जर पाहिला तर या राजमार्गाचा एक क्रमांक लागतो आणि हा सर्वात मोठा संगमनेर घारगाव मार्ग तो राजमार्ग आहे. त्याच्यापेक्षा ब्रिटिशांच्या काळात या राजमार्गाला फार मोठं महत्व होतं, परंतु मध्यंतरीच्या काळात काही राजकारणी कमी पडल्यामुळे हा राजमार्ग तसा रखडला. आणि आज जर तालुक्यात पाहिलं नेतृत्व जरा ढिल्लं पडलं आणि त्या आज जर पाहिलं तर त्या राजमार्गाचं दुर्लक्ष झालेलं आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये स्वर्गीय आदरणीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होऊन गेले, त्यांचं स्वप्न होतं तर जिथं गाव तिथं रस्ता, हे त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या देशातील पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी योजना आखलेली आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात तिथे गाव तिथे रस्त्याचं सुरू होण्याचं काम चालू आहे आणि हे रस्ते जोरात होत असताना हे त्यांचं स्वप्न साकार होणार आहे आणि त्या माध्यमातून हा राजमार्ग आज खऱ्या अर्थाने रखडलेला आहे. सर्वच कामं आता उच्च पातळीवर चालू आहेत, परंतु जाणून बुजून काय हा राजमार्ग कसा ठेवण्यात आलेला आहे यासाठी आपण संघर्षाने एकत्र झालं पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्रित झालं पाहिजे. नंबर दोनची मागणी गेले पाच वर्षामध्ये बीजे साहेब सीताराम पाटलांनी मी सांगितलं होतं, लई करून काही लोकांनी इथे तिकडल्या खालच्या भागातल्या लोकांनी आपला रेल्वे मार्ग मला सात आठ वर्षापूर्वी जाणीव झाली होती, तो तुकडून जाऊन गेलेला आहे, परंतु आपण त्यावेळेला निद्रिस्त होतो. आज खऱ्या अर्थाने आपण जागृत झालं पाहिजे. आपले हे कोतुळ सारखं गाव ब्राह्मणवाडा हे जे पेठ आहे फार मोठी ब्रिटिशांच्या काळापासून इथे न्यायाधीश होता, अशी मोठी पेठ ओझ पडून राहिलेली आहे आणि हा रेल्वे मार्ग देखील निवडून व्हावा यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. दोस्ताहो, आमचे दिवस गेलेले आहे, पण तरुणाईला मी सावधानचा इशारा देतो की आपल्या पुढच्या भविष्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या व्यापाऱ्यांसाठी हे दळणवळणाला फार महत्व आहे आणि त्याला साजेसं म्हणून आज एक अत्यंत चांगलं सरकार आपल्याला लाभलेलं आहे. तर त्याच्या माध्यमातून आपण जरा रेटा लावला आणि हे काम जर करण्यासाठी त्यांना आकार झाला तर निश्चितप्रमाणे हे काम होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी उद्या अकोला येथे सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. जय श्रीराम.
पाणी भरपूर आहे परंतु खाली जाते, आपण फक्त अरुणराव पाहत राहतो.
आणि अशा परिस्थितीमध्ये जी काही शेती आहे, कोतुळला बराच उभा आहे तसा, पण जी काही शेती आहे त्या शेतीमध्ये जो माल पिकतो त्या शेतीमालाला भाव नसतो. आता दूध आपण जोडधंदा करतो त्यालाही भाव नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांना वाटतं की आपल्या पोराबाळांचं चांगलं झालं पाहिजे, काहीतरी व्यापार उद्योग सुरू झाला पाहिजे आणि त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याकडं निसर्ग सौंदर्य भरपूर आहे, डोंगर आहेत. आता मा राजू पाटलांनी अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं फोफसंडी आहे, हरिश्चंद्रगड आहे, रंधा फॉल आहे, कळसुबाई आहे, भंडारदरा धरण आहे. आणि मग मोठ्या प्रमाणात जर पर्यटक आले तर आपल्याला उद्योग व्यवसाय आपल्या मुलाबाळांना इकडे करता येतील. आपण बघतोय पहाटे जर आपण सकाळी चालायला गेलं तर ऑगस्ट जुलै ऑगस्ट मध्ये मोठ्या प्रमाणात पुण्यावरून गाड्या इकडून जात होत्या पूर्वी. आता आपण बघायला लागलो की रस्त्याची दुर्दशा, एकेरी रस्ता, त्याच्यामुळे संगमनेरवरून अकोला मार्गे लोक भंडारदऱ्याला जायला लागले. इकडे कळसुबाई हरिश्चंद्रगडाकडे लोकांचं जाणं येणं त्या तुलनेने कमी आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये रस्ते जर चांगले झाले, दुहेरी झाले, त्यांचं चांगलं असलं तर पर्यटकांची संख्या वाढेल, व्यापार उद्यम करायला, उद्योगधंदे उभे करायला आपल्या मुलांना संधी राहील. आणि असं हे व्हायला पाहिजे होतं, परंतु आपलं सगळ्यांचं, नेत्यांचं आणि आपलं सगळ्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. या बाबीवर कुठेतरी मार्ग काढला पाहिजे म्हणून ही नावं मी सगळ्यांची घेत नाही. काळे, फापाळे, सगळी सगळी मंडळी बेलापूर, जाचकवाडी, बोटा या सगळ्या परिसरातल्या लोक तरुणांनी एकत्र येऊन बाबा पहिला रस्ता झाला पाहिजे, रस्ता झाला तर या सगळ्या समस्यांवर मार्ग निघायला मार्ग सुरू होईल. आणि म्हणून त्यांनी दोन तीन प्रश्न घेतले. रेल्वे पूर्वी आपले बोट्यावरून देवठाणला रेल्वे स्टेशन होतं, बोट्याला रेल्वे स्टेशन होतं. आपल्या नेतृत्वाचं दुर्लक्ष झालं तर तिकडे गेलं खाली साकूरला. आता दोन्ही सर्वे झाले, अजून फायनल मंजुरी झाली नाही. तर या परिस्थितीमध्ये त्यांचं म्हणणं आहे की बेट्या बोट्याला रेल्वे स्टेशन झालं पाहिजे, म्हणजे आपल्या व्यवसाय वाढीला दळणवळणाचे साधनं वाढले तर हातभार लागेल. रस्ता हा बोटा ते राजूर, आता आमचा कोतूळ ते हरिश्चंद्रगड चौक दुपदरीकरण चालू आहे काम, परंतु हा जास्त रहदारीचा रस्ता आहे बोटा ते कोतूळ राजूर, याच्यावर अजून खड्डे तसेच आहेत, तो एकेरी वाहतूक तशीच आहे. कुरकुटवाडी ते बेलापूरच्या दरम्यान तर गाडीच पास होत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. अशा या स्थितीमध्ये या तरुणांनी भूमिका घेतली की बाबा पायी चालत जाऊन याला तोंड फोडायचं, आणि हे सगळे पायी चालत जाऊन निघाले. म्हणून मी खरं तर त्यांचे त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा उत्साह वाढण्यासाठी त्यांच्या या दिंडीमध्ये सहभागी झालो होतो दोन दिवस. आणि आता उद्या हे अकोल्याला जाऊन निवेदन देणार आहे. तिसरी त्यांची मागणी आहे की कच्छमध्ये आपलं जसं आता मुळ्याचं पाणी आहे, धरलंय पाणी, चाललं नऊ दहा गावांना खाली ते, आणि त्याची पाईपलाईन आता मध्ये आपण मध्ये एक दीड महिन्यापूर्वी मोठा सोगाव फाट्यावर रस्ता रोको आंदोलन केलं आणि तिथं आपण जोखंडीची शब्द घेतला त्यांच्याकडून की हे जोपर्यंत पर्यायी पाणी उपलब्ध होत नाही तोपर्यंत नळ योजनेचं काम बंद केलंय. आता ह्या सगळ्या आपल्या मुळा परिसरातल्या दहा वीस गावांमधले लोक सुगाव फाट्यावर आले दोन अडीच हजाराच्या संख्येने, म्हणून ते काम सध्या तरी अरुणराव बंद झालं, पण कायमचं रद्द झालेलं नाही. त्यांना याच्यामधून पाणी न्यायला संधी आहे. कुठून निळवंड्याचं पाणी जे चंदापुरीतून किंवा पेनगिरीतून जाते तिथून न्यायला संधी आहे, मुळा डॅमचं बॅकवॉटर न्यायला संधी आहे. परंतु आपल्या या छोट्याशा पिंपळगाव खानच्या धरणावर त्यांचं येऊन भांडण ठेपलं, त्याच्यामुळं जर ते पाणी पिण्यासाठी राखीव झालं तर आपले आणि त्यांचे पुढचे शंभर वर्ष आपल्या पोराबाळांचे त्यांचे भांडण सुरू राहतील. आपण सोडणार नाही ते सोडा म्हणतील, अशा वादामध्ये दोघांनाही पाणी मिळणार नाही. या परिस्थितीत सुरुवातीलाच याच्यावर मार्ग काढला पाहिजे आणि म्हणून त्यांनी पर्यायी पाणी उपलब्ध करावं न्यावं अशी आपली भूमिका आहे. आता तूर्त तरी काम थांबलं, आपल्याला सगळ्यांना जागा राहून ते करावं लागेल. परंतु वर ब्राह्मणवाडा, बेलापूर आणि या खोऱ्यामध्ये कच नदी वाहते, त्याचं पाणी वर खाली कृष्णा खोऱ्यामध्ये जातंय. या तरुणांची मागणी आहे की ते जर पाच किलोमीटर खाली सोडून आणलं तर ब्राह्मणवाडा, बेलापूर, जाचकवाडी आणि खाली बोट्यापर्यंत तो जो भाग आहे तो सुद्धा आपल्या कोतुळ सारखा सुजलाम सुफलाम होऊ शकतो. कोणतीच गोष्ट अशक्य नाही, फक्त जे आपल्याला दृष्टीपथात येत आहे त्याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे आणि म्हणून या तरुणांनी त्याच्यासाठी काम सुरू केलंय. याला आपण सगळ्यांनी भागीदारी केली पाहिजे. त्यांना जाचकवाडी, बेलापूर या लोकांना अकोले तालुका लांब पडतो म्हणून त्यांनी याची मागणी केली घारगावची. घारगावला बाबा हे झालं पाहिजे. आता त्यांची मागणी आहे किती फिजिबल काय तो समजा प्रशासनाचा भाग आहे. पण काल सुभाष गायकरांनी ब्राह्मणवाड्यात बोलताना सांगितलं का कोतुळ तालुका झाला तरी आम्हाला चालेल, बरोबर आहे ना? कोतुळ तालुका झाला तरी चालेल, राजूर तालुका झाला तर मला वाटतं फक्त ते वरचे दहा वीस गावं राजू पाटील त्याच्यामध्ये समाविष्ट होण्यासारखे चित्र आहे. नाही तर मग इकडे फोपसंडीपर्यंत किंवा पळसुंडे, सातेवाडी, खेतेवाडीपर्यंत गावं कुठं राजूरला परत तालुक्याला जाणार आहे. जर कोतुळ तालुका झाला, घारगाव जो काय फिजिबल असेल ते जे योग्य असेल ते, समजा कोतुळ तालुका झाला तर इकडे हरिश्चंद्र गडापासून तर पिंपळदरी पासून खाली घारगाव पासून आबाळवाडीपर्यंत अशा प्रकारचा तालुका होऊ शकतो कोतुळ. कोतुळ म्हणजे मी तर काय म्हटलो नाही, म्हणजे मी माझ्या गावात आलो म्हणून म्हणत नाही, पण काल सुभाष गायकरांनी हे सुतुवात ब्राह्मणवाड्याच्या सभेमध्ये केलं का आम्हाला कोतुळ तालुका असलं तरी आमची काही हरकत नाही. प्रशासनाला जे योग्य वाटेल, जे लोकांच्या सोयीच्या दृष्टीने, प्रशासन चालवण्याच्या दृष्टीने जे योग्य असेल ते झालं पाहिजे. या प्रकारची मागणी घेऊन हे सगळे तरुण पायी चालत निघाले आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण तर मूळ जागे झालो नाहीच, आपण आपल्या हितासाठी जागे राहिलो, आपण सभा मंडप आणि कुठं काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टींवर खुश राहिलो. आपल्या पोराबाळांचं हित कशात आहे? आपल्या पोराबाळांसाठी पाणी पाहिजे, शेतीसाठी पाणी पाहिजे, उद्योगधंदे पाहिजे, हे आपण विसरूनच गेलो. आपण फक्त चौकात बसल्यावर म्हणतो पोरांना पोरी देत नाही तिकडं. डोंगराळ भागात जर शेती नाही, शेती तुकडी आहे, त्याच्यात शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, तर पोराला काय झालं शेण भरायला पाठवणार इकडे? आणि म्हणून तो जर उद्योगधंदा करून जर पैसे मिळवित असला तर निश्चितपणानं हे सगळे आपले कौटुंबिक प्रश्न सुद्धा सुटणार आहेत. आणि म्हणून मूळ प्रश्नांवर काम केलं पाहिजे. रस्ते चौपदरीकरण झालं पाहिजे, पाणी आलं पाहिजे, रेल्वे स्टेशन झालं पाहिजे. या सगळ्या मागण्या, या काही मागण्या, आता आरोग्याच्या सुविधांचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत, परंतु या मूळ बाबींवर तीन चार गोष्टी घेऊन हे तरुण पायी चालत घारगावपासून निघाले, बोर्टा मार्गे, बेलापूर मार्गे, आज कोतुळमध्ये रात्री मुक्कामाला होते. उद्या साडेबारा एकच्या दरम्यान अकोल्याच्या तहसील कचेरीवरती मोर्चाने जाऊन निवेदन देणार आहेत. आपण सुद्धा मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहिलं पाहिजे. हा आपला सगळ्यांचा प्रश्न आहे, हा काय फक्त बेलापूर दापचकवाडीच्या तरुणांचा प्रश्न नाही, हा आपला सगळ्यांचा प्रश्न आहे. म्हणून आपण त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने भागीदारी केली पाहिजे. आणि केवळ मोर्चा निवेदन देऊन.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.